माझं भाषण नंतर करेल, पण काही गोष्टींची एक सांगड बांधून देतो. परंपरा त्याचे कुळ शुद्ध, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जी परंपरा ब्रह्मलीन स्वानंद सम्राट श्री अच्युत महाराजांनी घालून दिली, त्या परंपरेचं कुळ ज्याचा आज ध्वज ज्यांच्या हाती आपण दिलाय ते आमचे संत सचिन महाराज. आजपासून आमच्या सगळ्या संतांच्या माध्यमातून सद्गुरुदास महाराजजी आम्ही यांना संत सचिन महाराज असं म्हणणार. सगळ्यांनी उभं राहून एकदा टाळी वाजवावी तर मी संमती समजतो आणि संतत्वाचा जरी पटका त्यांना बहाल करतो.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य जी भगवान.
आइए महाराज, या ना समोर, या समोर. त्यागी महाराज सगळ्या सगळ्यांनी म्हणावं ओम अच्युताय नमः. चालू ठेवा, चालू ठेवा. ओम अच्युताय नमः.
ओम अच्युताय ओम अच्युताय नमः. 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 ओम अच्युताय
नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः.
डॉक्टर सावरकर समोर या.
अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः.
ओम अच्युताय नमः.
ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः.
बोथे दादांनी, पावडे काकांनी समोर यावं, आशीर्वाद द्यावा.
नमः. ओम अच्युताय नमः.
सावरकर सर.
ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः.
ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः.
ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अच्युताय नमः. समर्थ सद्गुरु श्री संत अच्युत महाराज की, संत सचिन महाराज की,
संत श्री सचिन देव महाराज जय.
की
संत श्री सचिन देव महाराज की जय.
अच्युत
वैष्णव अखाड़े की तरफ से आपको बहुत बहुत बधाई.
अरे तुम्ही तोडलं ते.
काय झालं रे बघ बेटा, बरोबर कर.
दे मला माईक दे.
माईक द्या हाती आणि मग तोपर्यंत ते कर.
खाली बसून जा. नम पार्वती पते हर हर.
आपण अयोध्येला घेऊन आला.
सगळ्यांनी शांत राहा, बोलतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अच्युत महाराजांनी एक आपल्या अखंड जीवनाच्या तपस्वी जीवनचर्येतून एक संप्रदाय जो राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आशीर्वादाने पुढे न्यायचा तो नेला. आणि सद्गुरू श्री मायबाई महाराजांचा आमच्या मठाशी पण तत्कालीन महाराजांशी संबंध होता. जनार्दन पंत बोथे साक्षी आहेत की आमच्या गुरुपरंपरेचा आणि आमच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा संबंध किती जुना आहे हे ते पण साक्षी आहेत. अच्युत महाराज सुद्धा आपल्या भजनांमध्ये सुद्धा देवनाथ महाराजांचे भजनं कवनं म्हणायचे. म्हणजे कुठेतरी ऋणानुबंध असल्याशिवाय कोणती गोष्ट साधल्या जात नाही. आणि एवढं मोठं उभारलेलं कार्य म्हणजे राष्ट्रसंतांच्या आणि मायबाईंच्या परंपरेमध्ये आडकोजी महाराजांचं स्थान मोठं आहे, लहानूजी महाराजांचं स्थान मोठं आहे आणि वर्धा तीरीचे असे कित्येक परमपावन तट आहेत की ज्या ठिकाणी अनेकांची सहज आपल्या जीवनाची दशा ही संत दशा म्हणून साकारल्या गेली. परमहंस सच्चिदानंद श्री सद्गुरू अच्युत महाराज ब्रह्मलीन झाले. आता मला संत सचिन देव महाराजांनी म्हटलं की अच्युत महाराज गेल्यानंतर या परिवाराला एक आधार म्हणून जितेंद्रनाथ महाराज आहेत, ते राहणारच आहे आयुष्यभर.
ते आयुष्यभर राहणार आहे. कारण मी माझ्या बालपणी अच्युत महाराजांच्या मांडीवर कित्येकदा बसलो आहे. अच्युत महाराजांची जी आरती आहे तात्या वैष्णवांनी लिहिलेली, त्यांनी ज्या वेळेला लिहिले वैष्णव लीन तुझे पाया, तर ते दाखवायला आमच्या घरी आले होते, कारण आमचे पिताश्री आणि ते अत्यंत निकटचे मित्र. आणि ती पहिल्यांदा चाल लावून गाऊन घेतली ती मी लहान असताना माझ्याकडून. ते काही काही क्षण केव्हा कसे येतील सांगता येत नाही, परंतु ऋणानुबंधाचा भाग, ऋणानुबंधाच्या या गाठी ज्या आहेत त्या मोठ्या ब्रह्मसंबंधाच्या गाठी आहेत. त्यामुळे आता एवढा मोठा अच्युत परिवाराचा हा जो गोतावळा आहे त्यात आजपर्यंत आपल्या जीवापाड जीवाची पर्वा न करता धावपळ करत, अखंड परिश्रम करत जिथे जिथे अच्युत बाबाजींचे उपासना आणि सत्संग चालतात, उत्सव चालतात, त्या ठिकाणी ऊन वारा पाऊस प्रकृती पाणी याची चिंता न करता गेल्या एक तपापासून सचिन देव महाराज करतायत. आणि असं म्हणतात की ज्या वेळेला सचिन देव महाराज बोलतात ते दुसरं काय बोलतात, जे अच्युत महाराज बोलत होते तेच बोलतात. माझी काया गेली करे परी मी आहे जगदाकारे. तर कुणाच्या माध्यमातून? तर गुरु आपल्या शिष्याच्या माध्यमातूनच करतात. आणि त्यामुळे यापुढे असं समजायचं नाही एक मोठा आधार म्हणा, मला आता काय मानतो काय मानतात आमचे संत सचिन देव महाराज मला माहीत नाही, परंतु जे काही मानतात, जे काही वाक्य त्यांच्या मुखातून असेल, मी असं सांगतो की माझा आधार राहीलच राहील, पण आता आपल्या या अच्युत परिवाराला संत स्वरूपामध्ये संत सचिन देव महाराजांचा त्याकरता मी पितृ आधार नक्की देत राहील. त्यामुळे आता लिखाण करताना, संबोधन करताना सचिन देव महाराजांना ॲडव्होकेट सचिन देव असं लिहायचं नाही. इथे हे शिक्षण काही कामाचं नाही. सम सम सततम तरती तारती वा संता, जो खुद तर गए हैं और दूसरे को तारने की अपेक्षा और ताकत रखते हैं उनको संत कहा जाता है. और अच्युत महाराज, ब्रह्मलीन अच्युत महाराज, सद्गुरू अच्युत महाराज ते कार्य आमच्या सचिन देव महाराजांकडनं करतील, संत सचिन देव महाराजांकडनं करतील. कोणाकडनं करतील? त्यामुळे आज या समस्त समस्त संतांच्या उपस्थितीत आणि ब्रह्मलीन श्री अच्युत महाराजांचा माझा जो काही सत्व संबंध असेल त्या संबंधाच्या आधारावर मी घोषणा करतो की यापुढे यांचं सचिनदेव महाराजांचं अस्तित्व संत सचिनदेव महाराज असं असेल. आता गुरु शिष्याचा संबंध असतो, भक्त भगवंताचा संबंध असतो, कसा असतो? विचारलं भगवंताला की आम्ही तुझ्या अधीन आहोत. माझ्या समारोपीय वक्तव्याला सुरुवात करतो. घोषणा झाली की आम्ही का आम्ही तुझ्या अधीन आहोत, तू कोणाच्या अधीन आहे? तर भगवंत म्हणतात, अहम भक्त पराधीनो यः स्वतंत्र इह द्विजा साधुभिर भक्त हृदयैर भक्तैर भजन प्रिया साधवो हृदयम मह्यम साधूनाम हृदयम त्वहम मदनन्येन जानंती नाहंतेभ्यो मनागपि. याचा अर्थ सांगतो. भगवान को पूछा गया कि आप किसके अधीन होते हो, तो भगवान ने पहले कह दिया कि मैं भक्तों के पराधीन होता हूं. अहम भक्त पराधीनो यह स्वतंत्र इह द्विजा, ना मेरा वैभव भक्तों के बिना स्वतंत्र मेरा है, ना उनका वैभव मेरे बिना स्वतंत्र भक्तों का है. साधवो हृदयम मह्यम साधूनाम हृदयम त्वहम. यदि मैं मेरे भक्त के, मेरे शिष्य के हृदय से हट गया तो मेरा शिष्य अथवा भक्त कहीं का नहीं रहेगा, और यदि मेरे हृदय से मेरे शिष्य अथवा भक्त हट गए तो मैं भगवान करके मेरा हृदय भी शून्य हो जाएगा. त्यामुळे भगवान म्हणतात की माझं अस्तित्वच तुमच्या भरोशावर आहे. तर भक्त भक्त भगवंत भक्त, जे जे नाभा महाराजांचं वचन आहे, भक्ती भक्त भगवंत गुरु नाम चतु वपु एक, इनके पदवंदन करे नासत विघ्न अनेक. भक्ती, भगवंताचे किती स्वरूप आहे? भक्ती, भक्ती नाही तर भक्त नाही, भक्त नाही तर भगवंत नाही. भक्ती भक्त, भक्त नाही तर भक्ती नाही तर भगवंत नाही. भगवंत भगवंत आहे म्हणून हा खेळ आहे. भक्ती भक्त भगवंत गुरु, आणि या सगळ्यांना एकत्रित गुंफणारा, ज्याच्या भरोशावर गुरु शिष्याचा, भक्त भगवंताचा, सगळ्या सृष्टीचा प्रपंच चालतो, त्याचं नाव आहे सद्गुरू. आणि त्या सद्गुरूचं स्वरूप आहे अनन्य स्वरूप. अनेक आहेत, परंतु आपल्या या कार्यक्रमाच्या अधिष्ठानात विदर्भाला लाभलेलं सद्गुरुपद हे आमच्या अच्युत महाराजांच्या ठाई आहे. म्हणून म्हणतात भक्ती भक्त भगवंत.